गोंदिया शहरातील पोलीस स्टेशन रामनगर पोलीस स्टेशन व ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत जिल्हा वाहतूक विभागाने विशेष मोहीम राबवत वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या व ज्यांच्याकडे लायसन्स कागदपत्रे ट्रिबल सीट व अल्पवयीन दुचाकी चालवणाऱ्या अशा लोकांवर जिल्हा वाहतूक विभागाने दंडात्मक कारवाई करत विशेष मोहीम राबवत एकाच दिवशी दोनशे दुचाकी चालकांवर दंडात्मक कारवाई करत त्यांच्याकडून दोन रुपयांचा दंड वसूल केला आहे तर अशी कारवाई वेळोवेळी प्रत्येक महिन्यात जिल्हाभर करण्यात येणार आहे यामुळे जनतेच्या मनामध्ये वाहतुकीबद्दल पालन करण्याची भीती निर्माण होणार विशेष दुचाकी चालकांना शिस्त लागेल सगळी जिल्हा वाहतुकची टीम आमचे ए पी आय पाटील साहेब आणि बाहेरून काही मदत माननीय पोलीस अधीक्षक साहेबांनी पाठवली होती त्यानुसार आपण वाहतुकीला शिस्त लागावी या उद्देशाने वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या दुचाकी स्वारांसाठी एक विशेष मोहीम राबवली होती आणि सदर मोहिमेदरम्यान आपण एकशे तीन वाहनं ज्यांच्याकडं पेपर नाही लायसन नाही अशा विविध कारणास्तव वाहतूक शाखा इथे डिटेन करून ठेवलेले आहे एकूण दोनशे एक्क्याऐंशी केसेस करण्यात आल्या आणि त्या दरम्यान दोन लाख सहासष्ट हजार सातशे पन्नास रुपयाचा दंड देखील आपण वाहनचालकांना केलेला आहे जे हे सर्व कारवाई अशी वेळोवेळी ही वाहतूक शाखेतर्फे संपूर्ण जिल्हाभर करण्यात येणार आहे जेणेकरून जनतेच्या मनामध्ये वाहतुकीबद् नियमांच्याबद्दल पालन करण्याचं थोडीशी भीती निर्माण होईल आणि वाहतुकीला शिस्त लागेल मोटरसायकल ज्या पकडलेल्या आहेत काही जणांकडं कागदपत्र नाही काही लायसन नाही काहींचे नंबर प्लेट खराब आहे अशा दोन तीन कारणास्तव या वाहनं इथे रिटर्न केलेली आहे आता ते मालक ज्यावेळेस इथे येतील त्यांना दोनशे सातच्या कलमानुसार नोटीस देण्यात आलेली आहे त्यांनी त्यांचं पेपर घेऊन ट्रॅफिक ऑफिसला यावं त्याच्यानंतर त्यांच्या कागदपत्रांची छाननी होईल आणि जे जे कमी असेल त्यानुसार त्यांना तो दंड आकारून त्यांचं वाहन त्यांना परत देण्यात येईल सुनील कावडे द स्टिंग ऑपरेशन न्यूज गोंदिया द स्टिंग ऑपरेशन न्यूज सत्याचे दुसरे नाव अन्यायावर लेखणीचा घाव